यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वतीनं आयोजित उद्बोधन सत्र दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सरस्वती भुवन कला आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या अभ्यास केंद्रामध्ये उत्साहात पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य आणि केंद्रप्रमुख डॉक्टर विवेक मिरगणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विद्यापीठाचे माजी विद्यार्थी डॉक्टर संदीप चौधरी यांची उपस्थिती लाभली. तर सत्राची सुरुवात केंद्र संचालिका डॉक्टर तृप्ती रोंगे परळकर यांच्या प्रास्ताविकाने झाली. शुभेच्छा देताना प्राचार्य डॉक्टर मिरगणे म्हणाले की मुक्त विद्यापीठाचे विद्यार्थी हे स्वप्रेरित असतात, जबाबदारीची जाणीव ठेवून ते शिक्षण घेतात. अभ्यास केंद्रातर्फे विद्यार्थ्यांना सर्वपुरी मदत केली जाईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. प्रमुख पाहुणे डॉक्टर संदीप चौधरी यांनी आपल्या मुक्त विद्यापीठातील शैक्षणिक प्रवासाची अनुभव कथा विद्यार्थ्यांसमोर मांडली. मुक्त विद्यापीठाची पुस्तके अगदी सोप्या आणि सुगम भाषेत असल्यानं स्पर्धा परीक्षांसाठी देखील ही उपयुक्त ठरतात. या साधनांचा योग्य वापर करून तुमचा शैक्षणिक हेतू नक्की साध्य करा असा सल्ला देखील यावेळी त्यांनी दिला. त्यानंतर विद्यार्थ्यांना अभ्यास केंद्राचे कार्य, सुविधा आणि आवश्यक सूचना यांची माहिती देखील देण्यात आली.